वृंदावन स्वर्गातील अध्याय दुसरा, कंसाचा जन्म एक रहस्य. कंस हा राक्षसी स्वभावाचा व्यक्ती होता. त्याचा जन्म मथुरेचे राजा उग्रसेन आणि राणी पद्मावती यांच्या पोटी झाला. विवाहानंतर काही काळाने राणी पद्मावती, ज्या निसर्गप्रेमी होत्या, त्या कलिंथी नावाच्या डोंगरावर फेरफटका मारण्यासाठी गेल्या. त्यावेळी त्या अत्यंत आकर्षक वस्त्रांमध्ये होत्या आणि काम भावनेने अस्वस्थ झाल्या होत्या. तेव्हाच थिरुमिलन नावाचा एक राक्षस पुष्प विमानातून त्या डोंगरावर उतरला. त्याने राणी पद्मावतीला पाहताच तिच्या सौंदर्याने मोहित होऊन राजा उग्रसेनचे रूप धारण केले आणि फसवणूक करून तिच्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित केले. नंतर राणीला समजले की तो खरा राजा नसून एक राक्षस आहे. मात्र त्यावेळी ती त्याला शाप देऊ शकली नाही. त्या राक्षसाने राणीला दोषी ठरवले आणि धमकावले की जर तिने ही गोष्ट कोणालाही सांगितली तर ती अपमानित होऊन मरेल. त्याने असेही सांगितले की तिच्या पोटी जन्मणाऱ्या पुत्राचे नाव कंस असेल. हे सांगून तो अदृश्य झाला आणि राणी पुन्हा राजवाड्यात परतली. नंतर कंस एक पराक्रमी योद्धा झाला. त्याने अनेक राजे आणि देवेंद्रलाही पराभूत केले. शेवटी तो मथुरेत परत आला आणि राजा बनला. त्यावेळी गोकुलमध्ये नंदगोपाल यांचे राज्य होते. हे घडलं, पण पुढे काय? चला, पुढील अध्यायात उलगडूया पुढील गोष्ट.